महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवी आघाडी येणार अशा पद्धतीची सध्या बातमी समोर येते. विरोधी पक्षांचा स्पेस भरून काढण्यासाठी तीन मोठे नेते एकत्र येणार आहेत. rajushetty, bachhukadu आणि महादेव जानकर यांची ही एकत्रित आघाडी असेल. येत्या रविवारी पुण्यामध्ये युवा संघर्ष निर्धार परिषद होणार आहे. तरुणांचे प्रश्न ऐकून तिन्ही नेते एकत्रितपणे मैदानात उतरणार असं समजतंय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडून. बालाजी, आधीच महाविकास आघाडी, त्यात महायुती आणि आता पुन्हा परत आणखी एक तिसरी नवी आघाडी महाराष्ट्रात येऊ घालते. काय नेमकं त्याचं स्वरूप असेल, कशा पद्धतीचं काम त्याचं असणार आहे?
हे तिन्ही नेते जे आहेत rajushetty, उत्तम महादेव जानकर आणि bachhukadu, हे तिन्ही नेत्यांनी ही सगळी आघाडी तयार करण्याचा निर्धार केलेला आहे. खरं तर विधानसभा निवडणुकीत आपण अनेक आघाड्या बघितल्या, चौथी आघाडी, पाचवी आघाडी, मात्र या सगळ्या आघाड्या अपयशी झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सध्या विरोधी पक्षाची जी पेस आहे ती भरून काढण्यासाठी मोठा वाव आहे आणि त्यासाठी हे तिन्ही नेते जे आहेत ते एकत्र येणार आहेत. पुण्यात येत्या वीस तारखेला युवा संकल्प निर्धार मेळावा या तिन्ही नेत्यांनी आयोजित केलेला आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्याचबरोबर युवकांना संधी, युवकांच्या रोजगाराचे प्रश्न या सर्वांवरती लढण्यासाठी आवश्यक जी विरोधी पक्षाची आघाडी आहे ती पेस आपण पूर्ण करण्यासाठी निर्धार करण्याचा हा संकल्प आहे आणि या संकल्पासाठी जे आहे ते तिन्ही नेते आता या निर्धार मेळाव्याला सुद्धा मार्गदर्शन करतील आणि पुढली सगळी रणनीती जी आहे ती ठरवतील. येणाऱ्या विधानसभा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जेव्हा केव्हा होतील तेव्हा ही आघाडी पूर्ण ताकदीने त्यामध्ये सुद्धा उतरण्याचा निर्धार करणार आहे आणि त्या दृष्टीने हे सगळे प्रयत्न जे आहेत ते या तिन्ही नेत्यांकडून सुरू आहेत. आता या प्रयत्नाला किती यश येतं ते पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र महाराष्ट्रात सध्या विरोधी पक्ष जे अस्तित्व जाणवत नाही ते जाणवावं यासाठी या सगळ्या युवकांना संघर्ष करत हे सगळे नेते जे आहेत ते या सगळ्या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करणार आहेत.
बालाजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. विरोधकांची स्पेस भरून काढण्यासाठी आता तीन नेते महाराष्ट्रामध्ये एकत्र येतील, ही नवी आघाडी स्थापन होईल असं म्हटलं गेलेलं आहे. rajushetty, bachhukadu आणि महादेव जानकर यांचा त्याच्यात समावेश असेल.